नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार हे तसे पंतप्रधान पदाचे उमेदवार असलेले, क्षमता असलेले नेते आहेत, पण शरद पवार अद्याप काही पंतप्रधान होऊ शकले नाहीत. प्रत्येक मराठी माणसाला असं वाटत होतं एक तरी मराठी माणूस पंतप्रधानपदी बसावा आणि अनेकांची अशी खात्री होती की तो मराठी माणूस कदाचित शरद पवार असतील, पण पवार काही पंतप्रधान झाले नाहीत. दोन हजार एकोणीस साली ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार हे पंतप्रधान का झाले नाहीत याचं विश्लेषण केलं होतं. ते विश्लेषण केलेला व्हिडिओ आज तुमच्या समोर मांडतोय, नक्की बघा.
नमस्कार, मी bhautorsekar. शरद पवार पुन्हा एकदा राजकीय शर्यतीत उतरलेले आहेत. खरं तर एकूणच राजकारणातून मागच्या पिढीने बाजूला व्हावं असा प्रयत्न चालू आहे, वेगवेगळ्या पक्षांकडून चालू आहे. अडवाणींना बाजूला केलं, मुरली मनोहर जोशींना उमेदवारी देण्यात आली नाही, किंवा लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजन यांनाही यांनी स्वतः जाहीर केलं. मग या सगळ्या शर्यतीत आता या वयामध्ये आणि प्रकृती नाजूक असताना शरद पवारांनी उतरावं का, याच्यावर लोकांमध्ये चर्चा होती. खरं तर पाच वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आधीच शरद पवारांनी माघार घेतली होती आणि ते राज्यसभेत गेले होते. यापुढे मी निवडणूक लढवणार नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. त्या उपर त्यांनी यावेळेला अचानक निवडणुका जवळ आल्या असताना माढा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवतो असं जाहीर केलं आणि नंतर त्या काय घोळ झाले हे आपल्या समोर आहे. या सगळ्या प्रयत्नामध्ये एक गोष्ट लपून राहत नाही की शरद पवारांचं दीर्घकाळ पंतप्रधान होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, पण त्यांना जमलेलं नाही. योगायोगासाठी जेव्हा पाच साडेपाच वर्षापूर्वी नरेंद्र मोदी या शर्यतीत उतरले तेव्हा पवारांनी एक विधान केले होते की मी राजकारणात आहे तसा क्रीडा क्षेत्रात आहे आणि क्रीडा क्षेत्रामध्ये असलेल्या अनुभवाच्या आधारे मी सांगतो की नरेंद्र मोदींनी खूप घाई केली आहे. मॅरेथॉन धावणारा जो धावपटू असतो तो आपली एनर्जी, आपली शक्ती, ऊर्जा राखून हळूहळू धावायला सुरुवात करतो, कारण त्याला अखेरच्या टप्प्यात पल्ला गाठण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. तर मोदींनी खूप आधी घाई केली, सहा आठ महिने सुरुवात केली अशी पवारांची टीका होती.
मला आठवतं की त्यावेळेला मी त्यांच्या त्या विधानावर एक लेख लिहिला होता की शरद पवार सांगतात ते शंभर टक्के सत्य आहे, त्यांचा क्रीडा क्षेत्रातला अनुभव चुकीचा नाही, फक्त ते चुकीच्या व्यक्तीबद्दल भाष्य करीत आहेत असं माझं म्हणणं होतं. कारण पंतप्रधानाच्या शर्यतीमध्ये सोडा, नरेंद्र मोदी कुठल्याच शर्यतीत नव्हते, अगदी साध्या आमदार होण्याच्या शर्यतीत नव्हते. त्याच्या आधीपासून खुद्द शरद पवार मात्र पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुका चालू असताना अचानक राजीव गांधी यांची घातपाती हत्या झाली आणि त्यानंतर शरद पवारांनी थेट पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये उडी घेतली. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे आता जवळजवळ अठ्ठावीस वर्ष होत आली, शरद पवार त्या शर्यतीत कुठेही पोहोचू शकले नाही. अशा व्यक्तीने दुसऱ्या कोणाबद्दल बोलावं हे कितपत योग्य आहे याचा पवारांनी स्वतः विचार करायला पाहिजे होता. पण पवार बोलताना आपण धूर्त बोला म्हणून असं काहीतरी बोलून जातात की त्याचं टवाळी होते आणि पवार त्याचा विचारही करत नाही. मला आठवतं की हे सगळं झाल्यानंतरही नरेंद्र मोदींनी नुसते पंतप्रधान होण्यापर्यंत मजल मारली नाही, तर आठ लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदींनी आपल्या एका पक्षाला बहुमत मिळवून देण्यापर्यंत मजल मारली आणि ती मजल मारल्यानंतर अर्थातच ते पंतप्रधान झाले, भाजपला बहुमत मिळालं आणि त्यानंतर एका समारंभासाठी शरद पवारांनी त्याच नरेंद्र मोदींना, जे शर्यत जिंकू शकणार नाही याविषयी पवारांचा आत्मविश्वास होता, त्याच पंतप्रधानांना शरद पवारांनी बारामतीमध्ये खास करून बोलवलेलं होतं. त्यावेळेला पवारांचे दीर्घकालीन जुने मित्र आणि तितकेच अनुभवी उद्योगपती राहुल बजाज, राहुल गांधी नव्हे, पहिलं लक्षात घ्या, राहुल बजाज यांनी असं म्हटलं होतं की शरद पवार हे देशाला न लाभलेले पंतप्रधान आहेत. हे मुळात वाक्य थोडंसं विचित्र आहे की आजच्या समारंभाला आपल्याला अमुक तमुक पाहुणे लाभलेले आहेत असं आपण म्हणतो. पहिल्यांदाच राहुल बजाज यांनी न लाभलेले असा एक नवा वाक्प्रचार प्रचारामध्ये आणला. त्यामुळे न लाभलेले पंतप्रधान म्हणजे काय? आजही शरद पवार न लाभलेले पंतप्रधान आहेत आणि अजूनही ते त्या शर्यतीत आहेत. महागठबंधनाचं उद्या गणित जमलं तर काँग्रेसचे राहुल गांधी यांना नाकारणारे लोक आपल्याकडे येतील अशी काहीतरी पवारांची आशा आहे.
पण इतर सगळ्या पक्षांनी तुम्हाला मान्य करण्याच्या आधी तुमच्या पक्षाने तुम्हाला स्वीकारलंय का? नसेल स्वीकारलेलं तर मग तुम्ही माढ्यातून माघार का घेतली याचा खुलासा पवार देऊ शकले नाही. मग जेव्हा खुलासा देता येत नाही किंवा उत्तर देता येत नाही त्यावेळेला माणूस युक्तिवाद करतो. आणि पवारांनी एक मोठा युक्तिवाद केला की मी चौदा निवडणुका लढलो आणि एकही हरलो नाही, तर मग या निवडणुकीला घाबरून मी पळालो असं म्हणणं हे चूक आहे. खरं आहे, चूक आहे. पण मग मैदानात उडी तरी कशाला घेतली? मला आठवतं की त्या विषयात जेव्हा वेगवेगळे चॅनेलवाले बोलत होते तेव्हा पवारांनी अतिशय नेहमीप्रमाणे आपल्या धूर्त शैलीमध्ये सांगितलं होतं की रोहित पवार लढणार नाहीत, पार्थ पवार लढणार नाहीत, फक्त शरद पवार लढणार आहेत, हे पवार स्वतः बोलले होते. आणि मग आता माढ्यातून माघार कशाला? आता तो विषय जुना झालाय की माढ्याचा विषय संपला आहे. पण प्रश्न असा येतो की हे सगळं पवार करतात का? पवार जेव्हा असलं काही करतात तेव्हा त्याच्यातून मराठी माणूस दुखावतो. कारण पवारांच्या विषयी पवारांचे समर्थक नसलेले पण लाखो मराठी माणसं आहेत की त्यांच्या सदिच्छा पवारांच्या पाठीशी होत्या आणि आहेत. पण शरद पवारांना कधी आपल्या मागच्या सदिच्छा ओळखता आल्या नाही. आणि त्यामुळे ज्याला मी असं म्हणेन की मला अनेकदा पवारांविषयी विचारलं जातं तेव्हा मी पवारांविषयी माझं राजकीय असेसमेंट असं सांगतो की हा हुशार मुलगा आहे. जसा शाळेतला एखादा हुशार मुलगा असतो आणि आपली अपेक्षा असते की हा बोर्डाच्या परीक्षेत मेरिट लिस्टमध्ये यावा, त्याला पहिल्या गुणवत्ता यादीत नंबर मिळावा असं आपल्याला वाटत असतो, शिक्षकांना वाटत असतो, त्या शाळेला वाटत असतो. तसे शरद पवार हे महाराष्ट्रासाठी अतिशय पंतप्रधान पदाच्या शर्यतीत भेटू शकणारा उमेदवार होते आणि आजही दुसरा कोणी नाही, त्यामुळे शरद पवार आहेत हे मान्य करावं लागतं. पण त्या शर्यतीमध्ये तुम्ही पात्र होण्यासाठी जी विश्वासार्हता लागते ती जवळजवळ पंचवीस वर्ष दिल्लीच्या राजकारणात राहून पवार मिळवू शकले नाही. विरोधी पक्षांच्या अनेक बैठका झाल्या तेव्हा कधी पवारांना अगत्याने बोलवलं गेलं नाही. याचं कारण पवारांपाशी ती विश्वासार्हता नाही. आणि आजही, आणि ह्याचं कारणही सांगतो की ती पात्रता आहे. पण मी जसं ते उदाहरण तुम्हाला दिलं की हुशार शाळकरी मुलगा आहे, मेरिटमध्ये येऊ शकतो ही त्याची गुणवत्ता आहे, पण त्या मुलाचा हट्ट असा आहे की मी मेरिटमध्ये येईन तो कॉपी करूनच येईन, आणि दरवेळेला कॉपी करताना पकडला जातो आणि तो त्या परीक्षेतूनच बाद होतो. असं एकूण पवारांचं गेल्या पंचवीस वर्षाचं राजकारण आहे. हे बघून माझ्यासारख्या पवारांचा मी समर्थक नाही, पण एक मराठी माणूस पंतप्रधान होतो याविषयी जी सदिच्छा असते, अशा कोट्यवधी लाखो सदिच्छांचा पवारांनी कायम चोराडा केला. न लाभलेले पंतप्रधान असं जेव्हा राहुल बजाज म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ तो आहे की लाभू शकणारा माणूस आहे, उमेदवार आहे, पण तो प्रयत्न नाही करणार. म्हणून तो म्हणतो मला आयतं मिळालं पाहिजे, तो म्हणतो गमती जमती करून मिळालं पाहिजे, टिवल्या बावल्या करून मिळालं पाहिजे. पवारांच्या आजच्या वयाला किंवा त्यांच्या अनुभवाला या टिवल्या बावल्या शोधत शोभत नाही. काल परवा त्यांनी एक विधान केलं की लुंग्या सुंग्यांना महा शिवबांचा महाराष्ट्र दाद देणार नाही, मतं देणार नाही. हे पवार कधी बोलतायत? त्यांना दोन हजार चौदाच्या निवडणुका माहिती नाहीत का? दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी बेचाळीस जागा भाजप शिवसेना या मोदींच्या नेतृत्वाखाली लढलेल्या युतीला मिळाल्या आणि काँग्रेसला दोन किंवा राष्ट्रवादीला फक्त सहा जागा मिळाल्या. ते अगदी हिशोब आपण करायला गेलो तर आठशे अठ्ठेचाळीस म्हणजे आठातल्या सात जागा त्या लुंग्या सुंग्यांना मिळाल्या. हे पवार विसरून गेले का? का लुंग्या सुंग्या ह्या शब्दाचा अर्थ पवारांना माहित नाही? जेव्हा बोलतो आपण तेव्हा आपण हास्यास्पद करू नये एवढाही विचार हा माणूस का करत नाही याचं मला कायम कुतूहल वाटलेलं आहे. काय झालं की सुरुवातीच्या काळापासून पवार जेव्हा सदुसष्ट साली पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून पत्रकारांनी आणि मराठी माणसाने त्यांना उचलून धरलेलं आहे. पण पवारांची एक प्रतिमा जी पत्रकारांनी किंवा त्यांनी त्यांना मानणाऱ्या किंवा त्यांच्या पठडीतल्या पत्रकारांनी केली, पवार म्हणजे धूर्तपणा, आणि पवार त्या प्रतिमेच्या प्रमा प्रेमात इतके पडले की आपण म्हणजे धूर्त, ह्याच्यावर त्यांचा इतका विश्वास बसलेला आहे की ते पदोपदी धूर्तपणा करायला जातात. तो खरोखरच धूर्तपणा आहे का याचाही ते विचार करत नाही. आणि म्हणून मग माढ्यातून माघार घेणं असेल किंवा आता लुंग्या सुंग्यांना शिवबाचा महाराष्ट्र विचारणार नाही किंवा दाद देणार नाही असं म्हणतात, तेव्हा दोन हजार चौदाची निवडणूक होऊन गेली हे पवारांच्या का लक्षात असतं? या सगळ्या गोष्टीतून आपणच ते स्वतःला हास्यास्पद का करून घेतो? नेहमी एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुमचा अपमान कोणी करत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या अपमानासाठी सहकार्य देत नाही, खाद्य पुरवत नाही, तोपर्यंत तुमचा कोणी अपमान करू शकत नाही. पदोपदी पवार साहेब आपला अपमान का करून घेतात हे मला कळत नाही. मला मध्यंतरी आठवतं, मोठा एक वाद झाला होता, मी त्यावेळेला एका टीव्हीच्या चर्चेत पण भाग घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी फुले, महात्मा फुल्यांची पगडी, म्हणून आजपासून पुणेरी पगडी नको तर ही पगडी वापरा, फुल्यांची पगडी वापरा, असं एक हे केलं होतं. त्याच्यावर खूप वाद झाले, टीव्हीवर चर्चा झाल्या, लेख लिहिले गेले. पण फुले वापरायचे ते पागोटे होतं, पगडी नव्हतं, हे सुद्धा पवारांना माहीत नाही. आणि ते आज सुद्धा सांगतात परत की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा लुंग्या सुंग्यांना मत देणार नाही. खूप पवारांना फुले किती माहिती आहे याचा तरी प्रश्न पडणारच नाही. तेव्हा राहुल बजाज जेव्हा म्हणतात न लाभलेले पंतप्रधान, तर आपण का लाभलो नाही, आपण महाराष्ट्राला का लाभलो नाही, आपण देशाला का लाभलो नाही, याचा आत्ता तरी ऐंशीच्या घरात उभ्या असलेल्या पवारांनी विचार करावा. ही रिक्वेस्ट आहे, ही विनंती आहे पवारांना की आता ते परत तो टप्पा गाठतील की नाही सोडून द्या, पण कुठे चुकलं याचा तरी माणसाने विचार करावा. कारण आगामी निवडणुकीत पार्थ आणि सुळे यांचं काय होणार आहे हे दिसेल आणि त्यानंतर लुंग्या सुंग्या कोण याचीही शहानिशा होईल. शहा फक्त अमित शहा असतात ना, शहा ही निशा पण असते, त्यामुळे शहानिशा होईल. तेव्हा आपण बोललेले शब्द आपल्याच गळ्यात येऊ नये एवढी काळजी शरद पवारांनी यापुढे घ्यावी, या वयात घ्यावी, ही त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. आज आपण.